नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सुक्कं चिकन आणि रस्सा. चला मग बनवायला सुरुवात करूया. मी इथे घेतलेलं आहे अर्धा केजी चिकन. तर यावर आपण आधी सर्वप्रथम मीठ घालूया. तर इथं मी अर्धा चमच मीठ घातलेला आहे आणि सोबतच हळदी पावडर घालणार आहोत आपण अर्धा चमच. आणि हे सगळं मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी. छानपैकी असं मॅश झालेलं आहे हे. तर यावरच आपण बारीक चॉप केलेला कांदा घालूया. तर इथे मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत मी आणि ते बारीक चॉप करून घेतलेले आहेत. तर हे छानपैकी असं आता मॅश झालेलं आहे. आपण आता एका पातेल्यामध्ये ट्रान्सफर करून याला छानपैकी बॉईल करून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण ट्रान्सफर करून छानपैकी घेतलेले आहेत. आता याला बॉईल करायला ठेवूया. तर आता हे पातेलं मी गॅसवर ठेवलेलं आहे आणि छानपैकी थोड्या वेळ असं झाकण ठेवून उकडू देणार आहे. नंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर 5 मिनिटं असंच आपल्याला बॉईल होऊ द्यायचं आहे. यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. आपलं चिकन बॉईल होईपर्यंत आपण बनवून घेऊया मसाला. त्यासाठी घेतलेलं मी साहित्य आलं घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे आणि कांदा छानपैकी असा भाजून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली, एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि धने आणि लसण अजून सोलायचं बाकी आहे. तर 2 गाठी लसण घेतलेला आहे मी, छानपैकी याला सोलून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता छानपैकी याला उकडून घ्यायचं आहे आपल्याला. तर उकडून होईपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर बघू शकता इथं आपला मसाला पण तयार झालेला आहे. छानपैकी आपला मसाला तयार झालेला आहे आणि चिकन सुद्धा छानपैकी असं बॉईल झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण आता बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी कढाई घेतलेली आहे आणि कढाईमध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये आपण मसाला बनवलेला घालणार आहोत. तर मसाला बनवला तर तेच मसाला आपण यामध्ये घातलेला आहे आणि याला छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. हा मसाला छानपैकी फ्राय झाल्यावर यावर आपण सुके मसाले घालणार आहोत.
तर मसाला छानपैकी असा फ्राय झालेला आहे आणि यावर आपण आता सुके मसाले घालूया. तर इथं मी सर्वप्रथम लाल तिखट घालणार आहे. तर लाल तिखट मी 2 चमचे घालत आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. आणि 1 चमच कांदा लसूण मसाला घालणार आहे, 1 चमच काळा मसाला घालणार आहे आणि 1 चमच गरम मसाला घालणार आहे. त्यासोबत चवीनुसार मीठ आणि हळदी पावडर आणि थोडीशी धनिया पावडर. तर धनेपूड पण तुमच्या आवडीनुसार घालू शकता तुम्ही. आणि हे छानपैकी असे मिक्स करून घ्यायचे आहेत मसाले आपल्याला. तुम्ही तर इथं बघू शकता तुम्ही आपल्या मसाल्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता यावर आपण बॉईल केलेलं चिकन घालणार आहोत आपण, जे मी बाजूला सुके पीस काढून ठेवलेले आहेत ते. तर हे सुके पीस असे घालणार आहोत आपण यावर. गॅस थोडा मंद करायचा आहे सुके पीस घातल्यावर आणि छानपैकी याला असं हलवून घ्यायचं आहे. तरी इथं बघू शकता तुम्ही छानपैकी असं आपलंवालं सुकं चिकन गावरान पद्धतीने तयार आहे. आणि 3 ते 4 मिनिटं छानपैकी याच्यामध्ये फ्राय करून घेतलेला आहे मसाल्यामध्ये. तर आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही छानपैकी आपलं सुकं चिकन तयार आहे. आता रस्सा कसा बनवायचा ते बघूया आपण. तर त्याच कढईमध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे मी आणि आपण घालणार आहोत त्यामध्ये जे आपण मसाला बनवला होता त्यातलाच मसाला मी बाजूला अर्धा ठेवलेला होता, ते मसाला घालणार आहोत आम्ही. तर तुम्ही बघू शकता हा एवढा मसाला मी बाजूला ठेवलेला होता आणि हेच आपण कढईमध्ये घालणार आहोत. तर मसाला छानपैकी फ्राय होत आहे. आता यामध्ये सुके मसाले घालणार आहोत आपण. तर परत जे आपण सुके मसाले घातले होते तेच घालून घेऊया. तर इथे मी लाल तिखट घालते आहे 2 चम्मच, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. कांदा लसूण मसाला 1 ते 1.5 चम्मच आणि हळदी पावडर घालते मी 1 चम्मच आणि परत काळा मसाला घालणार आहे 1 चम्मच आणि गरम मसाला घालणार आहे मी इथं 1.5 चम्मच आणि चवीनुसार मीठ. सोबतच थोडी धने पावडर घालणार आहे मी अर्धा चम्मच. आणि हे मसाले छानपैकी असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि फ्राय होऊ द्यायचे आहेत जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत.
तर इथे बघू शकता तुम्ही, छानपैकी आपले मसाले फ्राय झालेले आहेत आणि त्याला तेल सुटलेलं आहे. तर यावर आपण जे चिकन बॉईल केलं होतं ते पाणी घालूया. तर मी ते पाणी बाजूला पातेल्यामध्येच ठेवलेलं होतं, ते पाणी आपण घालणार आहोत. तर यावर आपल्याला अजून थोडं पाणी घालायचं आहे, तर मी थोडं पाणी घालून घेणार आहे. तर इथं पाणी घालून झालेलं आहे. तर मी इतपत घट्ट ठेवलेला आहे रस्सा, तुम्हाला जितपत आवडतो तिथपर्यंत ठेवू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही, आणि छानपैकी असा कलरसुद्धा आलेला आहे. तर याला उकळी यायची वाट बघूया आपण. तर भाजीला छानपैकी उकळी आलेली आहे, आपण बंद करून घेणार आहोत आणि सर्व करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता भाजीला असा सुरेख असा रंग आलेला आहे आणि अतिशय छान झालेली आहे. तर आपण एका बॉईलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया आणि सोबतच यावर थोडी कोथिंबीर घालूया. तर तुम्ही बघू शकता अतिशय छान अशी आपली भाजी झालेली आहे आणि जितका कढईमध्ये सुरेख रंग दिसत आहे तितकाच या प्लेटमध्ये सुद्धा दिसत आहे. तर कसं वाटली तुम्हाला रेसिपी सुक्कं चिकन आणि रस्सा? तर नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि हो, कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी बघत राहा आणि मस्त राहा.